नमस्कार. आज आपण एक वेगळ्या टाईपचा ॲडिशनल नवीन इंटेलिजन्स बघणार आहोत. मागे आपण व्हिज्युअल इंटेलिजन्स बघितलेला, स्पेशल इंटेलिजन्स ज्याला म्हणतात तो बघितलेला. आज बघणार आहोत त्याला linguistic intelligence असं म्हणतात. तर linguistic intelligence म्हणजे काय, त्याची लक्षणं काय, ती कुठे दिसतात, कशी दिसतात, ते आज आपण पाहणार आहोत. तर linguistic intelligence जी काही लक्षणं आहेत त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि सहज समजण्यासारखं लक्षण म्हणजे मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या अस्खलितपणे, मुद्देसूदपणे आणि योग्य रीतीने मांडण्याची ज्या व्यक्तीमध्ये क्षमता असते तिचा linguistic intelligence चांगला असतो. Verbal आणि linguistic intelligence असं त्याला म्हणतात. आपण त्याला वाग्धर्म असं म्हणूया किंवा बोलण्याची जी क्षमता आहे, मुद्दे मांडण्याची जी क्षमता आहे ती. वक्तृत्व हे थोडं वेगळं असतं. वक्तृत्व हे मोठ्या मॉब समोर केलेलं असतं आणि linguistic intelligence किंवा बोलण्याची जी क्षमता आहे ती वन ऑन वन किंवा एखाद्या व्यक्तीशी कोणाशीही संवाद साधतानाची जी क्षमता आहे ती क्षमता आहे. त्याच्याकरता तुम्हाला सम मॉब समोर किंवा जास्त लोकांसमोर उभं राहून बोलण्याची आवश्यकता नाही, सभेमध्ये बोलण्याची आवश्यकता नाही, पण सहज संवाद साधण्याची जी क्षमता आहे ती संवाद साधण्याची क्षमता, शब्द सामर्थ्य या दृष्टीने आपण linguistic intelligence, verbal intelligence म्हणजे कम्युनिकेशन जे आहे, शाब्दिक संवाद जो आहे त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहू शकतो आपण, लिंग्विस्टिक आणि verbal intelligence. तर मनातील गोष्टी मुद्देसूदपणे मांडणं, योग्य रीतीने मांडणं हे त्याचं लक्षण आहे. आता जास्त जर झालं हे वाग्धर्माचं लक्षण किंवा खूप झालं तर काय, खूप बडबड म्हणजे वायफाय लावणं, खूप बडबड करणं, पाल्हा लावणं, हा जो भाग आहे तो जर का जास्त झाला वाग्धर्म किंवा जास्त बोलणं झालं तर होतं. आणि कमी झालं, अपूर्ण असेल तर काय होतं, न बोलणं, घुमेपणा, मुखदुर्बलता, आवश्यक त्या ठिकाणी जाऊन माहिती विचारायला असलेला डिस्कम्फर्ट हा जो आहे, मनातल्या मनात झुरणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या अपूर्ण असेल, कमी असेल तो linguistic intelligence तर होतं. आणि नको तेवढा जास्त झाला की नको तेवढी बडबड असं आपण म्हणू शकू. कमी झाला की अजिबातच बोलायचं नाही आणि योग्य पद्धतीने जर तो असेल तर मुद्देसूद पद्धतीने मनातल्या गोष्टी व्यवस्थित मांडण्याची क्षमता म्हणजे linguistic intelligence. आता ह्याची लक्षणं काय आहेत चेहऱ्यावरची, तर त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे आपण पाहतो ते समजून घेणं, पाहणं या दृष्टीने डोळे छान असे टपोरे जे डोळे आहेत ते त्याचं एक पहिलं लक्षण आहे. हे कॉम्बिनेशन मध्ये बघायला लागतं, एक एक लक्षण बघून चालत नाही. तर त्यामुळे डोळे चांगले छान टपोरे असणं एक. दुसरं म्हणजे जिवणी अशी चांगली मोठी असणं, वाईड असणं हे दुसरं त्याचं लक्षण आहे. आणि तिसरं म्हणजे ओठ जे आहेत ते योग्य आकाराचे, जरा मोठेसे ठसठशीत समजणारे ओठ असणं, म्हणजे दिसणारे चांगल्यापैकी ते चेहऱ्यावर विशेष दिसतात असे ओठ असणं. या तीन गोष्टींचं कॉम्बिनेशन जर आपण केलं तर त्यातनं linguistic intelligence योग्य पद्धतीने दिसतो. म्हणजे जिवणी खूपच मोठी असेल तर नको तेवढं बडबडतात, अगदी असं असं असेल तर बोलायला आवडत नाही, मांडता येत नाही, खूप मोठी असेल तर पाल्हा लावतात, आणि योग्य आकारामध्ये असेल तर ती योग्य पद्धतीने मांडण्याची हे. ओठ पण तसेच, अगदी असे खूप बाहेर आलेले असतील तर ते कम्युनिकेशन जे आहे ते नको तेवढं जास्त आहे, अगदी असे आत गेलेले तर अजिबातच बोलत नाही. योग्य आकारामध्ये असणं हे चांगलं. डोळ्याचं पण तसंच आहे की अगदी असे मोठे डोळे असले तर ते नको तेवढं एक्सप्रेसिव्ह असतात, बारीक डोळे असले तर त्यांचं जे कम्युनिकेशन आहे ते कमी असतं, ते फार एक्सप्रेस करत नाहीत. असे बारीक किलकिले डोळे करणं असलेले लोक असतात ते फार एक्सप्रेस करत नाही. आणि त्या दृष्टीने अपूर्णता, अधिकता आणि सामान्य लक्षण असं आपण बघितलं. आता याच्यामध्ये <clears throat> थोडीशी वक्रता म्हणजे त्याच्यामध्ये जर का विकृती असेल तर ती कशी असते ते आपण बघूया. आणि मग नंतर थोडंसं बॉडी लँग्वेज बद्दल पण सांगतो की चेहरा किंवा तोंड जे आहे ते ज्यावेळी आपण म्हणतो की थोडं वाकडं असतं, कधी कधी लोकांचं असंच असतं, म्हणजे आजारामुळे नाही, नॅचरलीच असतं काही वेळा, किंवा ते असं ठेवायची त्यांना सवय असते, सारखं असं तोंड वाकडं करायची सवय असते वगैरे, हे जे आहे ती त्यातली वक्रता किंवा विकृती आहे. त्याने काय, त्याच्यात काय लक्षण असतं तर विश्वसनीयता कमी दाखवतं, ते प्रामाणिकपणा कमी दाखवतं, आणि प्युरिटी किंवा शुचित्व जे आहे ते सुद्धा थोडंसं कमी असतं ज्यावेळी चेहऱ्यामध्ये थोडासा वाकडेपणा असतो, आजारामुळे नाही तर नॅचरली असतो, किंवा त्या माणसांना तसे आकार चेहरे करायची ज्यावेळी सवय असते त्यावेळी. त्याच्यानंतर डोळ्यांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर डोळ्यांच्या बाबतीमध्ये असं दिसतं की असं तिरकं बघायचं, हम्म असं. तर त्याच्यामध्ये थोडंसं असत्य किंवा खरेपणा नसणं, लपवणं असं असतं. त्याच्यानंतर दुसऱ्याला असं वर भुवया उडवणं वगैरे हे जे आहे किंवा डोळा मारणं वगैरे हे जे आहे याच्यामध्ये थोडीशी उडवा उडवी म्हणजे कनेक्शन नसणं आणि दुसऱ्या माणसाला उडवण्याची, त्याला सिरियसली न घेण्याची वृत्ती त्याच्यातून दिसते. आणि थोडासा डोळे फिरवणं वगैरे असे असे याच्यामध्ये थोडासा लाघवीपणा जो आर्टिफिशियल किंवा खोटा असतो तो त्याच्यामध्ये असतो. आता बॉडी लँग्वेजमध्ये ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला बोलायचं, ऍक्च्युली बोलू इच्छितो पण तो टाळतोय किंवा थांबतोय, त्यावेळी चेहऱ्यावर काही इंटरेस्टिंग बिहेवियर्स किंवा लक्षणं दिसतात, त्या माणसाचे काही ऍक्शन्स दिसतात. तर त्यातली एक ऍक्शन जी आहे ती म्हणजे जीभ जी आहे, जी आपल्याला बोलण्याकरता लागते, ती अशी आडवी नेऊन लावतात, अशी अशी, किंवा दातातलं काहीतरी जिभेने काढतायत असं दाखवतात. तर त्यावेळी त्या व्यक्तीला बोलायला ऍक्च्युली बोलायचं आहे पण ती व्यक्ती ते बोलणं टाळते, म्हणजे अगदी सहजच टाळते, त्यावेळी ती व्यक्ती तसं करते. आता त्याच्यानंतर त्याच्या पुढची स्टेज आहे की ती अनकम्फर्टेबल आहे किंवा ती त्या पोझिशनमध्ये नाहीये बोलायच्या, त्यावेळी सामान्यपणे असं करतात. खांदे जे आहेत ते खूप टाईट असतात, हात आहेत ते असे जवळ ठेवलेले असतात आणि ओठ जे आणि म्हणजे तोंड जे आहे ते ओठ असे आत घेतलेले असतात असे. आता हा जो भाग आहे असं करणं हे पण न बोलण्याचं लक्षण आहे. आणि राग आलेला आहे आणि बोलायचंय पण बोलत नाहीये, पण दटावायचंय, भीती दाखवायची, त्यावेळी खालचा जो ओठ आहे तो असा दातांच्या खाली घेऊन असा दाबला जातो, कारण की स्वतःला ऍक्च्युली एखादी ऍक्शन घ्यायची आहे पण ती घ्या घेऊ शकत नाहीये अशा परिस्थितीमध्ये, पण अग्रेशन आहे त्याच्यामध्ये थोडंसं, त्यावेळी तो जो खालचा ओठ आहे तो असा दाबला जातो असं. तर त्यामुळे या पद्धतीने बॉडी लँग्वेजमध्ये ज्यावेळी वक्रता येते, थांबवलं जातं बोलणं, त्यावेळी या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावर किंवा आपल्या ऍक्शन्स ज्या आहेत त्याच्यामध्ये या गोष्टी आपल्याला दिसतात. तर हे झालं linguistic intelligence बद्दल, verbal intelligence बद्दल. अशाच काही आणखी दृश्य गुणांबद्दल आपण येत्या व्हिडिओजमध्ये बघूया. आज थांबूया. नमस्कार.